Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील खैरी इथं सव्वीस जानेवारीपासून शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खैरी ग्रामपंचायतच्या वतीनं चार दिवसीय शालेय सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. हा सांस्कृतिक कार्यक्रम सव्वीस जानेवारीपासून सुरू होऊन एकोणतीस जानेवारी असा चार दिवसांचा सांस्कृतिक कला महोत्सव होता. या कला महोत्सवाचं उद्घाटन राळेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी केशव पवार यांच्या हस्ते होऊन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी राजेंद्र काकडे तसेच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे तसेच सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उपस्थित होते. या चार दिवसीय सांस्कृतिक कला महोत्सवांमध्ये खैरी गावातील चारही शाळेचे विद्यार्थी तसेच अंगणवाडी व कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा परिषद उच्च माध्यमिक केंद्र शाळा, प्राथमिक कन्या शाळा, लोकविद्यालय, यशवंत विद्यालय तसेच कॉन्व्हेंट व अंगणवाडी सहभागी झाल्या होत्या. या सांस्कृतिक कला महोत्सवामुळे खैरी गावातील नागरिकांना शालेय विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त गुण व कला पाहावयास मिळाल्या. तसेच सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांनी नागरिकांना मनमोहित केले. हे सांस्कृतिक कार्यक्रम चारही दिवस रोज संध्याकाळी सुरू होत होते व रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत चालत होते. या सांस्कृतिक कला महोत्सवात विद्यार्थ्यांनी कथ्थक, क्लासिकल, गोंडी नृत्य इत्यादी विविध प्रकारचे नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या चिमुकल्या कलाकारांच्या कार्यक्रमांना गावातील नागरिकांकडून, प्रेक्षकांकडून भरपूर असा प्रतिसाद मिळत होता. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये बालचिमुकल्या कलावंतांनी सर्व प्रेक्षकांना नृत्य व नाटिका, उखाणे सादर करून गावकऱ्यांची मने जिंकली. या कार्यक्रमाचं आयोजन खैरी ग्रामपंचायतनं केलं असून त्यांनी हे कार्यक्रम साजरे होण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायतचे सरपंच श्रीकांत राऊत, सचिव गजानन भोयर, सदस्य रवींद्र निवल, प्रमोद बोडे, सदस्य लता पवार, रमा वनकर, सरला गवारकर तसेच ग्रामपंचायत कर्मचारी राहुल मानकर, स्वप्नील गोपने, विशाल पाटील, बंटी फुलकर, आकाश क्षीरसागर आदी पथकांनी परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.